तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Murtijapur panchayat समिती अंतर्गत ग्राम निंबा येथील सरपंच पती प्रदीप फुके यांना 12 ऑगस्ट रोजी जबर मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शहरानजीकच्या एका पेट्रोल पंपावर ते आपल्या मोटारसायकलमध्ये पेट्रोल भरण्याकरिता गेले होते. दरम्यान यावेळी आरोपीने पेट्रोल भरत असताना जाणून बुजून फुके यांच्या मोटारसायकलला धक्का दिल्याने वाद निर्माण झाला. या वादाचे पर्यवसन हाणामारीत होऊन आरोपी वसीम खान याने सरपंचपतीला लाथाबुक्क्यांनी व लोखंडी रॉडने जबर मारहाण केली. यामध्ये सरपंचपती प्रदीप फुके हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी आरोपी वसीम खान आणि त्याचा साथीदार राहणार रामखेड याच्या विरुद्ध अपराध क्रमांक 393 2025 कलम 118(1), 115(2), 352, 351(2), 3, 5 BNS प्रमाणे गुन्हा नोंद करून पुढील तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
राव चौघे समोर.
चांगलं करा तुम्ही, काकाला बरोबर.
दोघंही भेटले.
वैभव.
पेट्रोल नाही टाकलं पण तसंच केलं. याचा पाय घसरला त्या कराळून.